नमस्कार तर मित्रांनो, माझं आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये गिरनार परिक्रमेविषयी माहिती पाहिली, तर या व्हिडिओमध्ये आपण गिरनार पूर्ण महात्म्य पाहूया. तर काय आहे गिरनार महात्म्य हे दत्तप्रभूंचे? तर पुढील आता आपण सगळा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण कळेल. कारण व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की नेमकं गिरनार म्हणजे काय आहे, कुठे आहे, कसं काय तिथे चालतं, कसं दत्तप्रभू तिथे आले किंवा त्याचं महात्म्य काय आहे, हे मी तुम्हाला आता सांगत आहे. तर गिरनारचा पौराणिक इतिहास. गिरनारचं मूळ नाव गिरीनारायण असे होते. ते हिमालय पर्वता राजा यांचे मोठे सुपुत्र होते. प्राचीन काळी सर्व पर्वतांना पंख होते. हे शक्यतो करून कोणाला माहिती नसतं, पण प्राचीन काळी सर्व पर्वतांना पंख होते असं म्हणतात. म्हणजे पौराणिक कथेमध्ये हे आढळून आलेलं आहे की पहिले पर्वत हे पंख होते, म्हणजे पक्ष्यांसारखे होते म्हणे पंख, ते इथून तिथून उडत जायचे वगैरे असं असायचं म्हणे. त्यामुळे ते सर्वत्र उडू शकत होते. पण ते ज्या ठिकाणी थांबत होते, वास्तव्यास थांबत होते, तिथली जीवसृष्टी जी होती ती धोक्यात येत असे. कारण की पर्वत हा भला मोठा राहतो, बरोबर आहे. तर त्या भल्या मोठ्या पर्वत जर एका ठिकाणी वास्तव्यास राहिला तर खालची जी जीवसृष्टी आहे ती खरंच धोक्यात राहते. तर अशा वेळी सर्व देव चिंतित पडले होते व सर्व देवतांनी महादेवांकडे मागणी केली की सर्व समस्या सांगितल्या महादेवांना जाऊन सगळ्या देवी देवतांनी की असं असं पर्वत वगैरे येऊन जीवसृष्टी सर्व धोक्यात आलेली आहे. तर महादेवांनी याच्यावर एक उपाय म्हणून पर्वत सर्व देवी देवतांना सांगितले की आदेश दिला त्यांनी की सर्व पर्वतांचे पंख छाटण्यात यावे म्हणून. मग ही माहिती गिरीनारायण यांच्या कानावर पडताच आपले पंख छाटले जाऊ नयेत म्हणून त्यांनी लपण्यासाठी जागा शोधण्यास सुरुवात केली की जेणेकरून त्यांचे पंख हे सुरक्षित राहावे. त्या काळी गिरीनारायण ते सोमनाथ असा एक मोठा समुद्र होता आणि तेथे एक ब्रह्मतळे होते. त्या तळ्यामध्ये गिरीनारायण यांनी आपले शरीर लपवले व फक्त चेहऱ्याचा जो वरचा भाग असतो तो ठेवला आणि तो भाग गुरुशिखरावरील पादुकांचे स्थान आहे. म्हणजेच गिरनारवरील पादुका या गिरीनारायण यांच्या कपाळावरील स्थानावर स्थित आहेत. पुढे जाऊन ज्यावेळेस शिवपार्वती विवाह होणार होता त्यावेळेस पार्वतीने आपले मोठे बंधू गिरीनारायण यांना विनंती केली की त्यांनी विवाहास उपस्थित राहावे म्हणून.
मग त्या विवाह सोहळ्यात काय झालं तर गिरिनारायण उपस्थित राहिले व त्यांनी शंकरांना वरदान मागितला की त्यांचे पंख छाटले जाऊ नयेत. तसेच हिमालयावर जसे 33 कोटी देव वास करतात आणि तपस्वी, साधू, योगी, सिद्ध इत्यादीचे वास्तव्य असते, तसेच माझ्याकडेही असावे. भगवान शंकरांनी त्यांना त्यावेळी तथास्तु म्हटले आणि 33 कोटी देवांचा गिरनारवर त्यामुळेच वास असतो. तसेच अनेक सिद्ध पुरुष, योगी, तपस्वी हे त्यात त्यांच्या तपामध्ये तिथे मग्न असतात. त्यामुळे गिरनार दर्शन आणि परिक्रमा केल्यास 33 कोटी देव आणि भगवान दत्तात्रेय यांची परिक्रमा केल्याचे पुण्य मिळते. तर आता जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये गिरनार एक पवित्र आणि सिद्ध तीर्थस्थान. कित्येक संतांना गिरनारवर दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. अनादिकालापासून कित्येक सिद्धयोगी गिरनारच्या गुफांमधून साधना करत आहेत. आणि खरंच गोष्ट आहे की सिद्धयोगी आहेत तिथे खूप सारे, खूप हजार वर्षांपूर्वीचे असतात, 2-2 हजार, 3-3 हजार. त्यांच्या भल्या मोठ्या दाढ्या मिशा इतक्या म्हणजे पार गुहेपर्यंत लांब वाढलेल्या असतात, पण ते इतके ध्यानस्थ मग्नस्थ असतात त्याच्यामध्ये की कोणालाही म्हणजे बघितल्यावर ते ज्यांना ते दिसतात ते खरंच लोक भाग्यवान म्हणावे लागतील. तर अनादिकालापासून कित्येक सिद्ध गिरनारच्या गुफांमध्ये साधना करत असतात. वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज, स्वामी गोरक्षनाथ यांसारख्या संतांना आणि सिद्धांना दत्त महाराजांच्या प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ झाला आहे. तसंच आजही अनेक जण गिरनार पर्वतावर ज्यांच्या स्थानावर तपश्चर्येला बसलेले आढळून येतात. पांडवांनी तर तिथे तपश्चर्या केली होती आणि त्याचप्रमाणे शंकराचार्य, रामानंद, गोरक्ष सत्पुरुषांनी गिरनारवर तपस्या करत असतात. 1775 साली गिरनार पर्वताच्या गोमुख तीर्थाजवळ सेवादास महाराज हे श्री समर्थ भेटले होते. यांनी योगमार्गातील काही शंका कुशंकांचे समाधान त्यांच्याकडून करून घेतले होते. तर दर्शनीय स्थळे काय काय आहेत? गिरनारच्या प्रत्येक शिखरावर 5 प्रमुख शिखरे पुढीलप्रमाणे आहेत. अंबानाथ म्हणजे नेमिनाथ, गोरक्षनाथ, अवघडनाथ, गुरु दत्तात्रेय आणि कालिका. एका आख्यायिकेनुसार भगवान दत्तात्रेय 1000 वर्षे दत्त टुंकवर ध्यान लावून बसले होते. तेव्हा एकदा प्रजा दुष्काळाने हैराण झालेली असताना प्रजेची दया त्यांना आल्याने अनुसया मातेने भगवान दत्तात्रेयांना ध्यानातून बाहेर काढण्यासाठी हाक मारली. तेव्हा भगवान दत्तात्रेयांचा कमंडलू खाली पडून त्याचे 2 भाग झाले. एका स्थानातून गंगा अवतरली जे आज कमंडलू तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. दुसऱ्या स्थानात अग्नी प्रकटला, तिथे एक अखंड धुनी आहे. आजही ही धुनी दर सोमवारी सकाळी 6:30 ते 6:30च्या सुमारास दरम्यान एका तासाकरता प्रकट होते. तेथे असलेले साधू साधारणतः 5 ते 6 मन पिंपळाची काष्ट अग्निकुंडीत रचून ठेवतात. कुठलाही ज्वालाग्राही पदार्थ तेथे नसतो, ना आग लावण्याची काही साधने. एका विशिष्ट क्षणी तेथे 2 पुरुष उंचीची स्वयंभू ज्वाला प्रकटते आणि अग्निरूपाने साक्षात दत्तप्रभूंचे दर्शन भाविकांना होते. येथील भस्म श्रद्धाळूंना प्रसाद म्हणून मिळतो. सिद्ध गोरक्षनाथ यांच्यावर सिद्धी समर्थांच्या अनुग्रह भगवान दत्तात्रेय यांनी त्यांच्या कमंडलू तीर्थाच्या ठिकाणी केला आहे. कमंडलू तीर्थाच्या पुढेच 2 डोंगरावर माता रेणुका, माता अनुसया विराजमान आहेत. पुढे गोरक्षनाथांनी आपली प्रार्थना केल्यावर गुरु शिखरावर त्यांना दत्तपादुकांचे दर्शन झाले. तिथे दत्ताने त्यांना उन्मत्त पिशाच्चबाबत अशा दिगंबर भस्मचर्चित जटाजुटधारी स्वरूपात दर्शन दिले. गुरुपादुका या 10 बाय 10 बाय 12 या जागेत आहेत. तेथील बाजू असलेल्या प्राचीन गणेश आणि हनुमानाची मूर्ती लक्ष वेधून घेण्यासारखी आहे. चरणकमलाच्या मागे थोड्या खाली एक प्राचीन शिवलिंग आहे. तेथे एक प्राचीन घंटा आहे. ती घंटा 3 वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेत वाजवल्यानंतर सर्व पित्रे मुक्त होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. गिरनारच्याच बाजूलाच दातार पर्वत आहे. तेथे नवनाथांचे ठाण आहे. या पर्वतावर जाण्याचा रस्ता खूप अवघड आहे. दातार पर्वताच्या समोरच जोगिनीचा डोंगर आहे, जिथे जाण्यास आजही कोणी धजावत नाही. या जोगिनीच्या डोंगरावर एक गुफा आहे. तिथे एक शिवलिंग आहे. याच डोंगरावर 64 योगिनींचा वावर आहे. पण तिथे शक्यतो कोण जाण्यासाठी कोण धजावत नाही, कारण जागा थोडीशी किचकट आहे. आता जुनागडमधून तलेटी म्हणजे गिरनारच्या पायथ्याशी जाताना उजव्या बाजूस पुराण प्रसिद्ध व अत्यंत पवित्र दामोदर कुंड आहे. असं म्हणतात की मृत पावलेल्या व्यक्तींच्या जी अस्थी असतात, रक्षा असतात, तिथे जर विसर्जन केल्या तर त्या व्यक्तीस मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. तेथेच दामोदर हरी मंदिर असून त्याची स्थापना श्रीकृष्णाच्या नातवाने केली आहे असे म्हणतात. सुमारे 12,000 वर्षांपूर्वी गिरीनारायण दामोदर समुदाय येथे राहत असून दामोदरजी हे गिरीनारायण ब्राह्मण समाजाचे इष्टदैवत आहे.
जिथून गिरनार परिक्रमेचा प्रारंभ होतो ते म्हणजे भवनाथ मंदिर. येथे जवळच मृगीकांड, भगवान महादेव मंदिर, लंबे हनुमान मंदिर अशी प्राचीन प्रेक्षणीय स्थळे आहेत. भवनाथ मंदिराच्या जवळच महाशिवरात्रीची 5 दिवसीय मोठी जत्रा भरते, जेथे 10 ते 12 हजार लाखो लोक जमतात. अशी आख्यायिका आहे की स्वतः भगवान शिव येथे मृगीकुंडात स्नानास येतात. मृगीकुंडात जेव्हा सर्व नागा साधू स्नान करतात तेव्हा त्या साधूंमध्ये एक साधू असा असतो जो डुबकी मारल्यावर बाहेर येत नाही, अंतर्धान पावतो. तोच स्वयं शिव असतो, असं तिथलं म्हणजे प्राचीन काळापासून म्हणण्यात आलेलं आहे आणि आता तिथे सध्याही प्रथाही चालू आहे. गिरनारच्या पायऱ्या चढायला सुरुवात केल्यानंतर डावीकडे श्री भैरवाच्या मूर्तीचे दर्शन होते. त्यानंतर पुढे जाऊन वेलनाथ बाबा समाधी लागते. आणखी पुढे गेल्यावर श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये उल्लेख असलेल्या राजा भर्तृहरी व आणि गोपीचंद यांची गुफा आहे. पुढे मालीपरब घाट येतो, तिथे श्रीरामाचे मंदिर आहे. पालखी पुढे गेल्यावर रानक मातेची शीळ आहे. पुढे प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. संतान प्राप्ती झाल्यावर त्याला घेऊन दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे इथे. तेथून पुढे आल्यावर गेल्यावर दत्तगुफा, संतोषी माता, काली माता, वरुडी माता, खेडियार माता अशी छोटी मोठी मंदिरे आहेत. बाजूला छोटी जैन मंदिरेही आहेत. त्यात 22वे तीर्थकार नेमिनाथ यांची गुफा आहे. थोडे पुढे गेल्यावर गोमुखी गंगा मंदिर लागते. त्याच्या बाजूने वर चढल्यावर अंबाजी टोंक येते. 51 शक्तिपीठांपैकी हे देखील एक शक्तिपीठ आहे. दत्तदेवतेमुळे निर्माण झालेल्या दत्तक्षेत्रांपैकी एक म्हणजे गिरनार. स्मृतुगामी संचारी अशा दत्तप्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन जिथे येथे नक्की घडू शकते ते म्हणजे गिरनार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर ही आहे थोडक्यात गिरनारचे महात्म्य. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ हा नक्की पूर्ण बघा, कारण ह्यामध्ये गिरनार पर्वताचे संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कमेंट करा आणि लाईक करा. Thank you.